जात मी वडीते माझ्या मनगटात बळ, मायबाई नग दिल घुटी मध्ये मला जाय फळ. जात मी वडीते माया माझ्या लोखंडाच्या, मायबाई नग दिल्या घुट्या मला एखंडाच्या. देवाचं ग देव घर सारविते दोई सांद, दया ग अंबाबाई कधी पावशीन सांग. तिन्ही सांजा झाल्या दिवा लावा ग तुपाचा, असा पडला उजेड अंबाबाईच्या रूपाचा.
अजून नाही आलं हो?
देवाचं ग देव घर फुलांनी ग शोभेवंत, फुलांनी ग शोभेवंत, कन्या पुत्र भाग्यवंत. संपत्तीचा राजा पुत्रा वाचून गावला, माझ्या बाळ राजा साला देव लोणीचा पावला. पिवळा ग पितांबर रंग येवल्याचा दिला, सखाराम ग महाराज मनुष्याचा देव झाला. अग चला जाऊ पाहू लोणी गावीचे ग झाड, सखाराम महाराजाच्या समाधीच्या माग आड. अग चला जाऊ पाहू लोणी गावीची ग हवा, सखाराम महाराजाचा रथ चालला र मठ.
आजी आहेत एक्क्याण्णव वर्षाच्या आणि आजीचा उत्साह म्हणजे खरंच वाखाणण्याजोगा आहे. त्यामुळे आता आजी परत आपल्याला छान एक गाणं म्हणून दाखवत आहेत.
राम तुझं नाव जसा साखराचा खडा, रामा तुझं नाव घेता रंगल्यात दाट डाडा. अग रामाच्या नावाचा पापी कंटाळा करीतो, बाई नितळ सोडून पाणी गडूळ भरितो.
रामा तुझं नाव जसा साखराचा कंद, रामा तुझ्या रे नावाचा कोण्या शहाण्याला छंद. अग राम लक्ष्मण दोघीच्या ग दोघ जण, दोघीचे ग दोघ जण, अंजनीचा पैलवान. देव हे गण मारुती अंजनीचा पैलवान. अग राम लक्ष्मण दोन्ही चालले वनानी, दोन्ही चालले वनानी, सीता नेली रावणानी. अग कुंकाचा करंडा सासू पुसती सुनाला, सासू पुसती सुनाला, सदैव कोणाला. सुनाला ग सासर वास नको करू माये बाई, नको करू माये बाई, लेकी वाणी वागवाई. सुनाला ग सासर वास नको करू माये माता, आपला ग राम होता आली परायाची सीता. खूप गाणे येतात म्हणजे.
आपल्या एक्क्याण्णव वर्षाच्या आजीबाई आता लग्नाच्या मुहूर्ताचे गाणे म्हणून दाखवत आहेत आपल्याला. त्यांचा उत्साह म्हणजे.
पत्रिका अंबाबाई तुझं नाव, अंबाबाई तुझं नाव, मग सोयऱ्यांचे गाव. अग लग्नाची पत्रिका गणराया तुम्ही यावं, गणराया तुम्ही यावं, तिथं चवकडे द्यावं. अग लग्नाची पत्रिका आधी नवरीच्या मामाला, आधी नवरीच्या मामाला, त्यांची गरज आम्हाला. अग लग्नाची ग येळ येळ झाली तर हो उद्या, येळ झाली तर हो उद्या, मामे मंडळ ये उद्या.
नाची नाग मांडवाच्या दारी घागर लोंढली तुपाची, पाची पानाचा गईडा वरची कना सुपारी आदी, नेमीला व्यापारी आदी, नेमीला व्यापारी. अग मांडवाच्या दारी चिखल कशी आता झाला नवरी, चाल बापनाला नवरी, चाल बापनाला. अग मांडवाच्या दारी ताशा वाजतो कवाचा आहे, नेसती भावाचा आहे, नेसती भावाचा. अग मांडवाच्या दारी ताशवाल्याची गंमत पैशा वाल्याची हिंमत, पैशा वाल्याची हिंमत. अग मांडवाच्या दारी आहे लाचे सोळा ताट पात, लाचे जरी काठ पात, लाचे जरी काठ. अग मांडवाच्या दारी पाणी कशाच तुंबल केलं, हळदीचं उंबल केलं, हळदीचं उंबल.
रेकॉर्ड सुरू होतं.
अग मांडवाच्या दारी करवले सती समाना, ते तू खाले बस माना, ते तू खाले बस. अग साडे संका दुनी पूजीला हरा डेरा नवरी, घेऊन चाल घरा नवरी, घेऊन चाल घरा.